तर आता आम्ही एवढा कंटाळा आलाय आणि एवढी झोप झाली ना, आली ना, ही इतकी दगदगीत सुट्टी गेली ना पास. तर आता एक अर्धा नाही एक 15 मिनिटामध्ये आम्ही पोहोचू. आणि मस्तपैकी पावसाने आगमन केलेलं आहे. डोळे कसे झाले, झोपच पूर्ण नाही भेटत, त्यामुळे मध्ये ओव्हरलोड, काम ओव्हरलोड. चला जाऊया. हे आहे आमच्या जाऊबाईंचं गाव. आम्ही तिघी पण घाटाखालच्याच आहेत <laughs> आणि हे घाटावरचे. यांना हे पोरी भेटत नाहीत. इथनं राईट होता ना हो. त्या चालू आहे, पण आमच्या ह्यांच्या लक्षात आहे त्या पोलच्या तिथं ना. श्री आलाय काकीकडे आणि श्रीने घेतलंय झोपून. सकाळी लवकर निघाल्यामुळं आम्ही खूप लवकर पोहोचलो. जाताना बऱ्यापैकी फ्रुट्स वगैरे घेऊन गेलो, जे की प्रेग्नन्सीत खायचे असतात. ते म्हणजे संत्री, सॉरी मोसंबी, सफरचंद वगैरे, चिकू आणि तिला जे खायला सांगितले ते. त्यासोबत ज्या गोष्टी तिला आवडतात म्हणजे भेळ, बिस्किट या गोष्टींची ती हे आहे, म्हणजे त्या गोष्टी तिला आवडतात त्या घेऊन गेलो. तिला सांगितलेलं कॉल करून आम्ही येणार आहे आणि जाऊन डिरेक्टली तिला वाटलेलं पण आम्ही दुपारपर्यंत जाऊ, एवढ्या लवकर सरप्राईज दिलं. श्री, तुला दीदी पाहिजे का दादा? कुठं म्हणा इथे काकीला बंगालला येते का? मारलं का? Bye Shri, bye
bye bye कर. एक लाव काकीला, एक लाव.
नाही.
चल दर की तुला.
बाबू काकी म्हण की मम्मा म्हण, मम्मा छोटी मम्मा. आता म्हणा माझी मम्मा मोठी मम्मा होणार आहे. <laughs> मोठे पप्पा मोठी मम्मा. बाळावर नाही लक्ष ठेवावं लागेल, श्रीवरच लक्ष ठेवावं लागेल हे काय करतोय.
नको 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 नको, चाल नको घेऊ.
अगं नको घेऊ. हो, जा हाय सुप्रिया त्याचा.
जा.
शिवा काकाला हाटलं का असं?
नाही, शिवा काकाला नाही हाणलं. तो काका नाही का त्याच, ती पिसाळांची नाहीत का ती, त्यांना कशी हाणत्याल.
चला चल.
आता आम्ही बाळाला कधी म्हणा, आम्ही आता बाबूला भेटायला येतो शांग.
परत केव्हा येतो? ए श्री.
20-25 दिवसांनी.
गाडी वळून आणता का?
जा, घे काळजी जरा.
बी पॉझिटिव्ह, स्ट्रॉंग जा. सांग त्यांना तू माझी कोण येते.
असलं तर.
माझ्याकडे हाय नंबर, पण तू पण सांग.
हा.
जाऊ का?
हा.
चलो बाय का काकीला. टाटा.
चल बाय बाय, काळजी घे. महाराज का यायचे ते?
शनिवार.
चल मग घे काळजी वगैरे.
चालेल, जाऊ का ग?
हा.
आता बंगालला जायचं म्हणजे ह्या गोष्टी बऱ्यापैकी मिस करायच्या, त्याच्यामुळे ठरवलं की खाऊन घ्यायचं. आणि दरवेळेस मी आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी खाते आणि जायच्या आधी पण जाईपर्यंत खाते, परत काय लवकर खायला भेटत नाही. आणि ह्या आता हे सगळं स्ट्रीट फूड खूप मिस करायचं. त्यानंतर घरी आलो, थोडंसं आराम केला, कारण सकाळी लवकर उठल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमुळं भरपूर दगदग झाली. आणि त्यानंतर बॅग पॅकिंगला सुरुवात केली. आत्ता जी होणार होती ती प्रॉपर बॅग पॅकिंग होणार होती, कारण आमचं हे अर्ध्या गोष्टी इकडं होत्या, अर्ध्या गोष्टी तिकडं होत्या. त्याच्यामुळे मग तिकडच्या ज्या होत्या त्या ॲज it is फक्त भरलेल्या, आणि म्हटलं इथं आल्यानंतर एकदम व्यवस्थित पॅक करूयात. पीठ, त्यानंतर भाज्या वगैरे सुद्धा घेऊन जाणार होतो. बाजरीचं पीठ, आता गव्हाचं पीठ काय माझ्याकडं होतं, आता ते गेल्यानंतर बघायला लागेल कसं आहे कसं नाही. पण ज्या भाज्या आपल्या इकडे भेटत नाहीत त्यासुद्धा घेऊन चाललो. बंद करा. तेल ठेवून द्या आतमध्ये सॅकमध्येच वर साईडला.
हे बॅगेत.
ती हातच टाका. ती नीट लावा ना. श्री ए मनू. हे फायनली आमची बॅग पॅकिंग झालेली आहे. एवढ्या 4 बॅग झालेल्या आहेत आणि अजून एक छोटी सॅक आहे.
ओके, इथं मोबाईल आहे आणि मला सांगतोय उद्या.
असे शोधून आणलाय.
अगं बाई, फ्रीज लय चालू झाला आला अगं ती. अगं बाई, लय चालू चालू सारखं आलं फ्रीज कडे झिंगुड.
बसली नाही हा. सगळं सामान लोड वगैरे केलं, सगळी पॅकिंग झाली, सगळं व्यवस्थित झालं आणि त्यानंतर मग आमच्या पुढच्या प्रवासाला चालू झालं.
करता दुःख हरता वाता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती, क्षण मात्रे मन कामना.
आणि हा प्रवास आमचा पुढे पुढे चालू झाला. त्यानंतर हॉटेलमध्ये जेवण करायला थांबलो, कारण खूप भूक लागलेली.
या पुलाच्या खाली गेलतो का आपण?
पण या जेवणामुळं आमचं पुढं किती नुकसान झालं ना तुम्हाला सांगू शकत नाही.
रात्रीचं कसं वाटत होतं आता दिवसाचं कसं वाटतंय जागा?
खूप गाडी फास्ट केली, जवळजवळ 80च्या स्पीडने गाडी चालली असेल, तरीसुद्धा आमची ट्रेन मिस व्हायची ती झालीच. आमची फक्त एक 2 ते 5 मिनिटाच्या याच्यासाठी ट्रेन मिस झाली आणि त्याचा लॉस खूप मोठा झाला.
या साईडला आहे रेल्वे स्टेशन, इकडं वरच्या साईडला.
मानसिक त्रास झाला, आर्थिक तर आर्थिक झाला झाला, पण टेन्शनही खूप होतं. नशिबाने 2 दिवस पुढे एक्स्ट्रा सुट्टी होती, त्याच्यामुळे मग ठीक आहे, मॅनेज होत होतं. तर आता रिटर्न घरी जायला लागलं बस. तर राहिलेला ब्लॉग आज कंटिन्यू करते. ब्लॉग कंटिन्यू ट्रेनमधून व्हायला पाहिजे, तर होतोय पुन्हा गाडीतून. आमची ट्रेन मिस झालेली आहे. मिस म्हणजे 5 सेकंदासाठी ट्रेन गेली.
5 मिनिटासाठी.
5 मिनिटासाठी ट्रेन गेली. आता काय करणार, आता बघतोय ट्रॅव्हल्स बघतोय. आणि
ट्रेनचा कमीत कमी व्हिडिओ तर घ्यायचा होता तू.
जाताना होय म्हणलं नको, खाऊ भेटल.
हा.
ते म्हणताय ट्रेनचा कमीत कमी जाताना व्हिडिओ तर आम्ही पोहोचायला आणि ट्रेन निघायला. पण तसं हे जर एकटे असते, मी एकटे असते तर आम्ही इझिली ट्रेन पकडली असती. पण बाळ सामान आमचं आणि एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे आम्ही काय हे केलं नाही, म्हटलं जाऊ दे. आणि अहमदनगरमध्ये पण आम्हाला सापडली नसती, कारण आता गणपतीमुळे रोड वगैरे ट्रॅफिक आहेत आणि ट्रेनला काही ट्रॅफिक नाही, त्यामुळे ती कधी ना ट्रेन कव्हर करणारी नेमकी कालच कव्हर केली असं झालं. त्याच्यामुळे काय आमची ट्रेन मिस झाली. आता आम्ही शिर्डीतून तिकीट केलेलं आहे लास्ट टाइम सारखं, जे की आता उद्या आहे. रात्री 10 वाजता ट्रेन निघून गेली, रिटर्न 12 वाजता आलो आणि मग काय झोपून घेतलं. <laughs> आता बघूयात उद्या पुन्हा तिकीट केलेलं. नशिबाने शिर्डीचं म्हणजे आहे तिकीट अवेलेबल, पण आता इथून शिर्डीपर्यंत कसं जायचं तो प्रॉब्लेम आहे.
ती फाडल बरं खाली पाखरे. ते इकडे हे धर धर बाबा.
गाडीने लय लांब होतं, जे की आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो, खूप म्हणजे दमल्यासारखं होतं. स्लीपर्स बघतोय म्हणजे ट्रॅव्हल्स, आता तेच पाहण्यासाठी चाललेलो आहोत. <laughs> आता बघूयात उद्याचं उद्या कसं होतंय.
उद्या सगळं खालीच राहिलं.
मग
ट्रेन निघाली मग काय चेन वाढला प्रत्येकच डब्यात, 7 डब्यात चेन वाढली होती.
मग थांबलेली का ट्रेन?
मग काय
तर आता काही नाही करणार आहे. आता तेवढं ट्रॅव्हल्सची चौकशी करणार आहे, कुरिअर आहेत ते करायचे आहेत त्याचसोबत. मग आता काय, आता ट्रेन गेलीच. बरं भाजी बिजी घ्यायला थांबली नाही, तर मला ह्यांनी एवढंच ऐकावलं असतं, तुझ्या भाजीमुळे ट्रेन गेली. आता भाजी सगळं सगळं घेते आणि त्यानंतर उद्याचं उद्या बघूयात. तर एक दिवस तर राहायला भेटला. तसं आमची 16पर्यंत सुट्टी आहे. 12ला निघण्याचं कारण म्हणजे 14ला पोहोचलो असतो आणि 2 दिवस घराची साफसफाईमध्ये ह्यांनी मला मदत केली असती म्हणून. पण आता 14ला निघून आम्ही 16ला पोहोचतोय आणि मग काय घराची साफसफाई मला एकटीलाच करायला लागणार आहे. असो, आता काय, आता ती माझ्या चुकीमुळं थोडीफार माझी चूक होती, मी पटपट आवरलं नाही, मी निवांत घेतलं. कारण पुण्यातून निघताना 2 तास ट्रेन लेट होती, त्याच्यामुळं मग मी त्या हिशोबानेच हे केलं आणि ट्रेननी टाइम कव्हर केलं, त्याच्यामुळं आमची ट्रेन मिस झाली. तर जाऊ दे आता, काय घेतो सामान, त्यानंतर आमचं थोडंसं काम पण आहे ते ते पण करतो आणि बघूया.